सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आर्मी भरती परीक्षेला आलेल्या तरुणाला मारहाण करून जबरी लूट करणाऱ्या 3 अल्पवयीन मुलांना nashik रोड गुन्हे शोध पथकाच्या टीमने साठेनगर येथे ताब्यात घेतलंय. आज दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार army store Subhash road Nashik road येथे फिर्यादी भगवान रवींद्र पाटील राहणार वडाळी तालुका चाळीसगाव हे आर्मी नर्सिंग परीक्षेसाठी सुभाष रोडने पायी जात असताना 8 जुलै रोजी सकाळच्या वेळी एका मोटरसायकलवर आलेल्या तिघा अल्पवयीन मुलांनी त्यांना मारहाण करून त्यांच्या जवळील मोबाईल फोन व रोकड चोरून नेली. फिर्यादी यांनी nashik रोड पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार केली होती. गुन्हा दाखल होताच गुन्हेशोध पथकाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. पोलीस अंमलदार अजय देशमुख आणि समाधान वाजे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदरचे आरोपी हे मोटरसायकलवर साठेनगर भागात फिरताना आढळून आले. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून एक मोटरसायकल, मोबाईल फोन व पैसे असा एकूण 1,05,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे, प्रशांत नागरे, अजय देशमुख, नितीन भामरे, नाना पानसरे, संतोष पिंगळे अशांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
दिनांक 8/7/2025 रोजी सकाळी 6 वाजून 10 वाजेदरम्यान फिर्यादी भगवान पाटील आणि त्यांचा मित्र आहिरराव असे नर्सिंगचा पेपर देण्यासाठी nashik रोड रेल्वे स्टेशन या ठिकाणी उतरून ते सुभाष रोडने जात होते. त्या ठिकाणी कमल कपड्यांचं दुकान आहे, तर त्याच्यासमोर काही अनोळखी इसमांनी येऊन त्यांना त्यांच्या जबरीने त्यांचे रोख पैसे आणि मोबाईल खेचून नेले होते. त्या पद्धतीने nashik रोड पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अजय देशमुख व पोलीस अंमलदार समाधान वाजे हे परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे CCTV footage follow करत होते. तसेच CCTV follow करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की सदर जे सुभाष रोड या ठिकाणी चोरी केलेले जे संशयित इसम आहे ते साठेनगर परिसरात आहे. त्या ठिकाणी गुन्हे शोध पथक त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक विचारपूस करता सदरचे अनोळखी इसम हे जे होते हे विधी संघर्ष बालक असल्याचे निष्पन्न झालं. सदर तपासामध्ये आतापर्यंत एकूण जवळपास त्यांच्याकडनं गुगल पिक्सल कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल फोन व रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटर स्कूटर ॲक्टिवा ही हस्तगत करण्यात आली. असे एकूण 1,05,700 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरची कारवाई ही जी आहे, सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण करण्यात आलेली आहे.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.